सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्हा तर्फे ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचे हे अकरावे वर्ष होते. या कार्यक्रमाला आमदार केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे, इतिहासकार मकरंद जोशी, कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले, उपाधीक्षक भोसले, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, आरिफ बडगुजर, संतोष साळुंखे उपस्थित होते. आमदार संजय केळकर यांनी या कार्यक्रमाबद्दल माहिती देऊन सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांच्याही कामाची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जीव जर जिवंत ठेवायचा असेल तर त्यांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचे आपण संरक्षण केलं पाहिजे, कायम राहतील असं बघितलं पाहिजे. माझ्या मार्गदर्शनाखाली पंचवीस संघटनांची एकत्रित नुकतीच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह बैठक झाली. त्यात गडकिल्ल्यांविषयी दुर्गसंवर्धनाबाबत चर्चा झाली. पण महत्त्वाचे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा याकरिता प्रयत्न सुरू करणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. सह्याद्री प्रतिष्ठान ही सर्वात मोठी संस्था असून त्यांचं काम दूरवर सुरू आहे. तीस हजारच्या वर प्रतिष्ठानचे सभासद आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी जो इतिहास विसरतो त्याचे भवितव्य निश्चित अंधारमय असतं असं सांगून शालेय विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमात आणून इतिहास सांगितला पाहिजे असं मत व्यक्त केलं. तर या कार्यक्रमाला आमदार केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा बलकवडे, अंजुरकर, नाईक, ढमढेरे यांच्या तसबिरींना पुष्पहार घालून फुलं वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेवच्या घोषणाने वातावरण शिवमय झाले होते.
या दिन ठाणे मुक्ती.
ठाणे शहराच्या इतिहासातला एक सुवर्ण दिन गेली दहा अकरा वर्ष ते सातत्याने साजरा करत आहेत.
खरं म्हणजे प्रत्येक शहराचा इतिहास हा टिकवून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे ठाणे शहराचं एक आगळा वेगळा इतिहास आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, हे ऐतिहासिक देखील या शहराला फार मोठी पार्श्वभूमी लाभलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटना या शहरामध्ये घडलेल्या आहेत. ठाण्यामधल्या या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना, महाराष्ट्रातल्या पुढच्या या पिढीला हे सगळं ज्ञात असलं पाहिजे. त्याच्यातूनच शेवटी प्रेरणा घेतली जाते आणि त्याकरता या शहरामधल्या अनेक गोष्टीच्या बरोबर हा ठाणे मुक्ती दिन देखील अत्यंत महत्त्वाचा आहे की पोर्तुगालांच्या रोखडातून मराठ्यांनी हा किल्ला जो आहे तो मुक्त केला आणि अतिशय अन्याय आणि अत्याचार करणारे पो पोर्तुगीज त्यांना या ठिकाणी सत्तावीस मार्च सतराशे सदोतीसला परास्त केलं. हा इतिहास शेवटी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा आम्ही जवळजवळ गेली अकरा वर्ष हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो. केवळ मुक्तिदिन साजरा न करता हा इतिहास देखील या जेलच्या आतमध्ये देखील आम्ही त्याचं एक स्मारक निर्माण करतोय. म्युरल्सच्या माध्यमातून हे लोकांना खुलं होणारे पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांचा इतिहास या ठाण्याला आहे, या जेलला देखील आहे. आता हे जेल आहे, पूर्वी हा किल्ला होता आणि त्याकरता हा ठाणे मुक्ती दिन जो आहे अन्याय अत्याचारातून मुक्त केल्याचं हे प्रतीक आहे. या शहरामधला प्रत्येक कुटुंबातला एक माणूस यांनी ओलीस ठेवला होता. एवढं प्रचंड असं पोर्तुगीजांनी अन्याय जो केलेला होता तर त्याला कसं परास्त केलं, शौर्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. आणि या मुक्तिदिनाच्या निमित्ताने मला खात्री आहे की हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.